जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल तर मला गॅरंटी आहे मंडळी की तुम्ही हा पदार्थ नेहमी नेहमी बनवाल. मंडळी, पावसाळा चालू झाला आहे आणि पावसाळा म्हटलं की सर्वांनाच मस्त असं गरमागरम असं काहीतरी खावंसं वाटतं, हो की नाही? पण नेहमीचे तेच तेच पदार्थ, तेच तेच पकोडे खाऊनही आपण बोर झालेलो असतो. तर मग त्यासाठीच आज आपण एक अतिशय साधा, सोपा आणि तेवढाच गुणकारी आणि पौष्टिक असा पदार्थ आज बनवणार आहोत. हो मंडळी, राम राम मंडळी, आपल्या सर्वांचे Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करून नक्की सांगा की हा पदार्थ तुम्हाला आवडला की नाही. चला तर मंडळी, बनवूया आता आपण काहीतरी स्पेशल पदार्थ. तो स्पेशल पदार्थ काय आहे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि एक लाईकसुद्धा करा बरं का. चला तर मग बनवूया आपण, काय बनवत आहे ते बघूया. तर अळूचे पानं हे आरोग्यासाठी खूपच चांगले असतात. त्यामध्ये vitamin A, vitamin C, vitamin E, आणखी खूप सारे व्हिटॅमिन बी सिक्स अशा खूप सारे व्हिटॅमिन तर असतात आणि ते आरोग्यासाठी खूप चांगलं पण असतं, हो की नाही मंडळी? मग या अळूच्या पानाचा समावेश आपल्यावाल्या आहारात तर आपण केलाच पाहिजे, हो की नाही? तर आज आपण बनवणार आहोत अळूच्या पानाचा एक स्पेशल पदार्थ. त्यासाठी इथे मी काय केलेलं आहे, घरच्याच कुंडीत लावलेले चार ते पाच अळूचे पानं घेतलेले आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचे देठं काढून घेतले. बघा या प्रकारे. आता आपण त्याला बारीक बारीक चिरून घेणार आहोत. पण त्याआधी मी इथे काय केलं होतं, एक वाटी चणा डाळ चार पाच तास भिजू टाकलेली होती आणि त्याचं पाणी निथळून त्याला चाळणीमध्ये काढून ठेवलेली होती. या प्रकारे अळूचे पानं मी ही बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. आता त्याला एका परातीत काढून घेऊया. आणि आता कोथिंबीर स्वच्छ धुवून त्याला देखील बारीक बारीक चिरून घ्यायची आहे. अगदी या प्रकारे. आणि याआधी मंडळी मी काय केलं होतं की खोबऱ्याचे तुकडे घेतलेले होते, त्याला बारीक बारीक चिरून घेतलं होतं. सोबतच त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या कळ्या, अर्धा इंच आलं आणि जिरं, थोडीशी कोथिंबीर आणि सोबतच जे चणा डाळ आपण भिजू टाकलेली होती त्यातली थोडीशी चणा डाळ याचं एक वाटण तयार करून घेतलेलं होतं. ते वाटण आता आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि जी चणा डाळ उरलेली आहे तिला आता आपण स्वच्छ म्हणजे निथ पाणी निथळून घेतलं होतं, ती ओबडधोबड अशी वाटून घ्यायची आहे.
चणा डाळ वाटताना एक लक्षात ठेवायचं की त्यामध्ये जास्त पाणी नसावं, त्यासाठीच आपण आधी तिला चाळणीवर काढून घ्यायचं असतं, म्हणजे त्यामुळे पाणी निथळून जातं. यामध्ये तुम्ही चणा डाळसोबत मुगाची डाळही थोडीशी टाकली तरीही काही प्रॉब्लेम येत नाही. हा पदार्थ तेवढाच टेस्टी बनतो. आणि यामध्ये आता आपण टाकून घ्यायचं आहे जिरं, आमचूर पावडर आणि मीठ आणि थोडीशी हळद, हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आमचूर पावडरऐवजी तुम्ही जर यामध्ये निंबूचा रस घातला तरी देखील चालतो. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्या. बघा, हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या आणि यामध्ये मी आणखी घातलेलं आहे ते म्हणजे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, ते तुम्ही नाही घातलं तरी देखील चालेल. आपला हा पदार्थ तेवढाच टेस्टी बनेल. बघा, गव्हाचं पीठ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि हो मंडळी, यामध्ये मस्त गरम गरम तेलाचं मोहन नक्की घालायचं. जेव्हा आपण हा पदार्थ करायला घेतो तेव्हा थोडंसं दोन चमचे गरम झालेलं तेल नक्की टाकून घ्यायचं बरं का. यामुळे आपला पदार्थ हा एकदम क्रिस्पी बनतो बरं का. आता वडे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की तेल हे चांगलं गरम असावं, नाहीतर आपले वडे जास्त तेल पितील. आणि पुढचा एक मिनिट याला हलवायचं नाही. तुम्हाला जर वड्याच्या आकाराचं बनवायचं असेल तर वड्याच्या आकाराचे किंवा तुम्हाला आवडेल त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता बरं का. बघा किती छान क्रिस्पी असे आपले वडे तयार झालेले आहेत. अगदी अर्ध्या तासापेक्षाही कमी वेळेत आपला हा पदार्थ तयार होतो आणि खायला तेवढाच टेस्टी आणि खमंग खुसखुशीत असा लागतो बरं का. आणि घरच्या मंडळी तेच ते पदार्थ खाऊन जर बोर झाले असतील तर तुम्ही हा पदार्थ एकदा नक्की ट्राय करून बघा आणि त्यांना खायला द्या. बघा, आपले वडे झालेले आहेत तयार. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. बघा, माझ्या मुलाने एक उचलला पण. तुम्हाला भूक लागली असेल तर खाऊन घ्या. धन्यवाद.